नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला हाय प्रोटीन आणि जबरदस्त चविष्ट नाश्ता बनवून दाखवणार आहे. जितका हा प्रोटीनयुक्त नाश्ता आहे तितकाच खाण्यासाठीही भन्नाट लागतो. तर आज मी तुम्हाला ग्लासाच्या मापाने ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. मी इथे एक लहान ग्लास काळे चणे घेतलेले आहेत, म्हणजेच वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 100 ग्राम इतके चणे आहेत. आणि ह्याच्यासोबतच रेशनिंगचे तांदूळ ह्याच ग्लासाने पाव ग्लास, म्हणजेच की तुम्ही वाटीने माप घेत असाल तर एक वाटी काळे चणे घ्यायचे आहेत आणि त्याच वाटीने पाव वाटी कोणतेही तांदूळ घ्या, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. आणि या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदळाचा पूर्ण स्टार्च निघून जायला पाहिजे आणि तांदूळ चांगल्या प्रकारे साफ व्हायला पाहिजे. म्हणजेच की मी 100 ग्राम तुम्हाला काळे चणे सांगितलेले आहेत, तर जवळपास 30 ते 40 ग्राम तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत किंवा 50 ग्राम तांदूळ घेतलं तरी चालेल. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे धुवून ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घेऊ. तर दोन्ही जिन्नसांना मी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोमट गरम पाणी बुडेल इतकं टाकायचं आहे, म्हणजेच की ह्याला तुम्हाला जवळपास 4 तास भिजत ठेवावं लागेल गरम पाण्यामध्ये, कोमट गरम पाण्यामध्ये. आणि कडकडीत गरम पाण्यामध्ये तुम्हाला 3 तास लागेल. अर्धा तासामध्ये काळे चणे भिजत नाहीत, कारण की काळे चणे हे जास्त कडक असतात. नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही वाटलंच तर रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल, तुमच्याकडे वेळ असेल तर. तर मंडळी जवळपास 4 तास झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता मंडळी, मस्तपैकी चणे फुगले आहेत आणि तांदूळसुद्धा नरम पडलेले आहेत. पाहू शकता सहज हाताने तुटत आहेत. तुम्ही 4 तास या काळ्या चण्यांना कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवला, दर 1 तासांनी पाण्याचं प्रमाण वाढवत जा, कारण की जसे जसे हे चणे फुगतात तसे तसे पूर्ण पाणी आटून जातं. म्हणून त्याच्यामध्ये दर 1 तासाने चेक करा पाणी कमी होतंय की नाही, मग त्याच्यामध्ये पाणी मिक्स करा. चला तर मंडळी, अगोदर संपूर्ण पाणी याच्यामधलं वेगळं करू. संपूर्ण पाणी वेगळं करून झालं की ह्या दोन्ही जिन्नसांना मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लहान भांडं असेल तर तुम्ही 2 भागामध्ये वाटून घ्यायचं आहे. मी मोठं भांडं वापरत आहे म्हणून एकाच भांड्यामध्ये हे संपूर्ण जिन्नस काढून घेत आहे. आता ह्यासोबतच थोडंसं ओलं नारळ वापरत आहे, म्हणजेच की जवळपास 2 चमचे ओलं नारळ आहे. तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आलं. आता इथे मी एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे. तो जिन्नस वापरला की पीठ आंबवायची गरजच नाही, म्हणजे की नाश्त्यामध्ये जाळी पडण्यास मदत तर होणारच, शिवाय नाश्त्यामध्ये आंबूस चव येणार. ना दही ना लिंबू. इथे वापरणार आहे पाव चमचा लिंबू सत्व. तुमच्याकडे लिंबू सत्व नसेल तर तुम्ही अर्धा कप दही वापरू शकता किंवा 2 लिंबाचा रस वापरू शकता. लिंबू सत्व ढोकळ्यामध्ये वापरलं जातं, जे ढोकळ्याला फ्लेवर येणार तेच ह्या नाश्त्यामध्ये पण फ्लेवर येणार, म्हणून लिंबू सत्व थोडंसं वापराच. आता लिंबू सत्वाची चव बॅलन्स राहण्यासाठी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत.
चवीनुसार मीठ. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे फिरवून घ्या, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे बारीक वाटले जाईल. नंतर मग ह्याच्यामध्ये फक्त थोडं पाणी मिक्स करायचं आहे. आपल्याला थिक बॅटर पाहिजे, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. चला तर ह्याला मी वाटून घेतो. तांदूळ आणि चणे वाटून झालं की ह्याचं बॅटर मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम ठीक ठेवलेली आहे, ना जास्त घट्ट ठेवलेली आहे ना जास्त पातळ. पातळ तर नाहीच आहे म्हणा, मीडियम टाईपमध्येही नाही, थोडीशी घट्टच ठेवायची आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. जास्त पातळ बॅटर झालं असेल तुमचं तर याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला 2-3 भाज्या ॲड करायच्या आहे. सर्वात प्रथम इथे एक बारीक आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक लहान आकाराचा गाजर किसून घ्यायचा आहे आणि शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करायचा आहे आणि एक 2 मिनटं याला फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तेल वापरायची गरज नाही, कारण की आपण इथे ओलं नारळ वापरलेलं आहे अगोदरच, म्हणून तेल वापरायची गरज नाही. ओलं नारळ वापरल्याने नाश्ता एकदम सॉफ्ट होतो, कारण की त्याच्यामध्ये तेलाचा अंश असतो, म्हणून आपल्याला इथे एक थेंबसुद्धा तेल वापरायचं नाही. आता वाटलंच तर तुम्ही ज्या मी भाज्या वापरल्या आहेत, कांदा, गाजर आणि कोथिंबीर, त्या न वापरतासुद्धा ही रेसिपी तुम्ही झटपट बनवू शकता. फक्त एक दिवस आधी ह्याची तयारी केली की सकाळी झटपट जवळपास 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. भिजवलेले चणे खाणं तब्येतीसाठी फायदेशीर आहे. चण्यांमध्ये protein, fibres, energy, iron, calcium, magnesium, phosphorus, vitamin B आणि सोडियमसारखे पोषक तत्व असतात. ह्याच्याने पचनशक्ती सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं, शिवाय रक्ताची कमतरताही दूर होते, लहान मुलांची हाडेसुद्धा मजबूत होतात. असे भरपूर फायदे आहेत. आजार तुमच्या आसपाससुद्धा भटकणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. खास करून लहान मुलांसाठी तर असा नाश्ता दरवेळी तुम्ही बनवाच. ह्याचे इतके फायदे आहेत ते तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे ह्याला मी 2 ते 3 मिनिटांपर्यंत फेटून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये हवा भरली गेली आहे आणि बॅटर एकदम हलकंफुल झालेलं आहे. बॅटर हलकंफुल झालं की नाश्त्याला मस्त अशी जाळी पडण्यास चांगली मदत होते. आता काय करायचं, जवळपास आपल्याला ह्याला 10 मिनिटं तरी झाकून ठेवायला पाहिजे, जेणेकरून हे बॅटर चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. तर जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. आता तुम्हाला इथे नाश्ता लवकरात लवकर बनवायचा आहे, जवळपास 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवायचा आहे. तर तुम्हाला इथे एक पाव चमचा खाण्याचा सोडा वापरावा लागेल किंवा इनो वापरलं तरी चालेल, किंवा दोन्ही जिन्नस न वापरता म्हणजेच की इनो आणि सोडा न वापरता सुद्धा हा तुम्ही बनवू शकता. पण बॅटरला तुम्हाला जवळपास 6 तास तरी भिजत ठेवावंच लागेल, तरच हे पीठ चांगल्या प्रकारे आंबवलं जाणार. मग तुम्हाला सोडा किंवा इनो वापरण्याची गरज पडणार नाही. हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचा आहे आणि पाहू शकता जसं जसं सोडा ॲक्टिव्ह होतोय तसं तसं पीठ मस्त फुगून सेट झालेलं आहे. तर मंडळी, बॅटर परफेक्ट असं तयार करून घ्यायचं आहे, तरच तुमचा नाश्ता एकदम परफेक्ट होणार.
तर मंडळी, नाश्ता बनवण्यासाठी अशा वाट्या घ्यायच्या आहेत आणि ह्याला आतील बाजूंमधून तेल लावायचं आहे, जेणेकरून डिमोल्ड करताना नाश्ता सहज निघायला पाहिजे. अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये बॅटर भरा, पूर्ण भरू नका. किंवा तुम्ही ह्याला इडली स्टीमरमध्ये सुद्धा बनवू शकता, आप्पे पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा ह्यांचे लहान लहान पॅनकेकसुद्धा बनवू शकता. जसं तुम्हाला सोयीस्कर पडतं तसा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. चला तर मंडळी, अशा वाट्या भरून झालं की फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो. आणि हो, सोडा टाकल्यानंतर तुम्हाला ह्याला जास्त वेळ रेस्ट द्यायची नाही, लगेच हा नाश्ता बनवायला घ्यायचा आहे, नाहीतर काय होणार, सोड्याचा ॲक्टिवनेस निघून जाणार. आता असं थोडंसं टॅप करायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये हवा भरली असेल ती निघून जायला पाहिजे.
तर मंडळी, इथे मी अगोदरच तयारी करून घेतली आहे. तर इथे हा नाश्ता वाफवण्यासाठी नॉनस्टिक कढईमध्ये 2 ग्लास पाणी घेऊन त्याला चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेला आहे. आता असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती अशी चाळणी ठेवायची आहे आणि ह्या चाळणीवरती जितक्या वाट्या बसतील तितक्या वाट्या ठेवायच्या आहेत. जवळपास इथे 3 वाट्या बसलेल्या आहेत आणि गॅस फास्ट करून झाकण लावून ह्याला 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय मस्त टम्म फुगले आहेत. तरीसुद्धा एकदा चेक करूया बरोबर वाफले गेले आहेत की नाहीत. असा काटा चमचा ह्याच्यामध्ये घाला आणि पाहू शकता बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे परफेक्ट प्रमाणामध्ये वाफले गेलेले आहेत. आता ह्या वाट्यांना काढून आणि ह्याला थंड करून घेऊ आणि दुसऱ्या वाट्या भरून घेतलेल्या आहेत त्या ह्या चाळणीवर ठेवायच्या आहे आणि अशाच पद्धतीने 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायच्या आहेत.
वाट्या चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याला डिमोल्ड करायचं आहे. चमच्याच्या मागील बाजूला थोडंसं पाणी लावा, तेल लावायची गरज नाही. थोडं पाणी लावलं की फटाफट या वाट्या डिमोल्ड होतात. अगोदर याची कडं मोकळी करून घ्यायची आहे. अशी कडं मोकळी करून झाली की या वाटीला थोडंसं टॅप करायचं आहे. लवकरात लवकर डिमोल्ड झालं आणि पहा वाटीला जरासुद्धा चिटकलेलं नाही. तेल चांगलं लावल्यामुळे ह्याला चिटकलं नाही आणि पाहू शकता पाठीमागून काय मस्त जाळी पडलेली आहे. हे पहा, एकदम ढोकळ्यासारखी जाळी पडलेली आहे. आता हा नाश्ता आणखीनच आपल्याला चविष्ट बनवायचा आहे, म्हणजे तुम्ही चटणी नाही बनवलं तरी ह्याला तुम्ही खाऊ शकता. त्यासाठी आपल्याला ह्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
तर मंडळी, 1 मिनिटापर्यंत ह्या नाश्त्याला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी टाकायची आहे. 2 बॅचमध्ये याला परतून घ्या. थोडीशी तीळ टाकायचे आहेत, थोड्याशा लाल मिरच्या आणि 5 ते 6 कढीपत्ता टाकल्यावर फक्त काही सेकंदच असं पॅनमध्ये ह्याला पसरवून घ्यायचं आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा जायला पाहिजे. आता ह्या पॅनमध्ये जितकं बसतो हा नाश्ता तितकं ठेवायचं आहे आणि दोन्ही बाजूने एक एक मिनिटापर्यंत ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाताना कोरडं लागणार नाही. शिवाय थोडंसं बाहेरून कुरकुरीतपणा आलं की भरपूरच चविष्ट होतात. दोन्ही बाजूने मी एक एक मिनिटापर्यंत थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता हा नाश्ता खाताना कोरडा जरासुद्धा लागणार नाही, म्हणजेच की गळ्यात अडकणार नाही. तर मंडळी, पूर्णपणे हा नाश्ता तयार झालेला आहे. चला तर ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
तर मंडळी, हा हाय प्रोटीन सुपर टेस्टी नाश्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. ढोकळ्यापेक्षाही जास्त जाळीदार आणि ढोकळ्यापेक्षाही जास्त मऊ लुसलुशीत नाश्ता तुम्ही सुद्धा बनवा आणि 100% खात्रीने सांगतो, घरच्यांना इतका आवडेल, ढोकळा खाणं सोडून टाकतील इतकं मी खात्रीने सांगतो. पाहू शकता ह्याला जाळी काय मस्त पडलेली आहे, हे पहा, मधून एकदम जाळीदार आणि एकदम मऊ लुसलुशीत. असा नाश्ता भेटला तर कशाला आपल्याला ढोकळा, इडली, डोशाची गरज आहे. पोहेसुद्धा विसरून जाल इतका हा टेस्टी नाश्ता आहे. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.